Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण शेवगे ते माळशेवगे रस्ता जिल्हा परिषद पंचवीस पंधरा निधी अंतर्गत डांबरीकरण करण्यात येत आहे. गेल्या एका महिन्यापासून काम अतिशय संथ वेगाने सुरू आहे. अनेक दिवसापासून माळशेवगे ब्राह्मण शेवगे रस्त्यावर मोठमोठाली दगड दगडी टाकून ठेवल्यामुळे बस व इतर वाहतूक बंद असल्याने माळशेवगे येथील प्रवाशांना तीन ते चार किलोमीटर पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे ओबडधोबड दगडांवरून माळशेवगे येथील एका महिलेला पडल्याने दुखापत सहन करावी लागली. तसेच रमणे येथील दुचाकीस्वाराला गाडी पडल्यामुळे डोक्याला मार लागून जखम झाली आहे. या रस्त्यावर टाकून ठेवलेल्या खडीमुळे नागरिकांचे हाल होत आहे. तसेच रस्ता डांबरीकरण कामासाठी विहिरीचा ठिसूळ मुरमाड निकृष्ट दर्जाच्या दगडांचा वापर करण्यात येत असून रस्त्यावरील आधीची खडी स्क्रबिंग न करता जशीच्या तशी सोडून देत त्यावर नवीन निकृष्ट दर्जाच्या ठिसूळ दगडांची खडी पसरवून ठेवली आहे. या खडी पसरलेल्या रस्त्यावरून वाहन चालवले तर त्या खडीचा लागलीच बारीक मातीत रूपांतर होत आहे. या खडीची आताच अशी परिस्थिती आहे तर भविष्यात रस्त्याची काय स्थिती असेल? सदर रस्त्यावर खडी टाकली असताना संबंधित विभागातील अधिकारी अनभिज्ञ असल्याचे समजते. काम सुरू झाले असताना अद्याप फलक लावलेला नाही. चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण तालुक्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत भरघोस निधी मिळवून त्यांनी आणला आहे, परंतु या निधीवर ठेकेदार आपली पोळी शेकत आहेत असं चित्र या कामातून दिसून येत आहे. सदर रस्त्याचे काम दर्जेदार व्हावे तसेच संबंधित विभागाकडून वेळोवेळी परीक्षण व्हावे अशी मागणी ब्राह्मण शेवगे व माळशेवगे येथील नागरिकांनी केली आहे. रस्ता दर्जेदार न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा संजय बाविस्कर, सचिन पवार, किरण निकम, पीना दाभाडे, तानाजी जाधव, सुनील पवार, आबा पवार, पन्नालाल चव्हाण, दादा सय्यद, शब्बीर सय्यद, रहूफ सय्यद, संजय पवार, भाईदास चव्हाण, मल्लू महारू, योगेश सोनवणे, नाना राठोड, सर्व ब्राह्मण शेवगे, बाळासाहेब पाटील माळशेवगे, ब्राह्मण शेवगे व माळशेवगे येथील ग्रामस्थांनी दिला आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.